आता ही आपण न्यूज पाहणार आहोत, ती ऐकल्यावरती मात्र तुमची तळपायाची आग मस्तकाला जाणार आहे. आता माझी सटकली. ह्या न्यूजमध्ये मुंबईमध्ये मराठी माणसांना आतापर्यंत जॉब नव्हता हे तुम्ही ऐकलं असेल आणि आपण शांत राहिलो. घर अलाउड नाहीये, पार्किंग अलाउड नाहीये, फ्लॅट अलाउड नाहीये, आतापर्यंत आपण पाहत आलो. परंतु आता मुंबईमध्ये नॉन महाराष्ट्रीयन अलाउड आहे आणि महाराष्ट्रीयन अलाउड नाहीये. मित्रांनो, ही न्यूज आहे आर्या गोल्ड कंपनीची, इंडीड वेबसाईटवरती दिलेली आहे. आपण इथं पाहू शकतो आणि ही न्यूज पण तुम्ही पाहू शकता.
कुठलीही सुधारणा होत नाहीये अशा प्रकारच्या जाहिराती काढण्याची हिंमत गुजरातमधल्या एका HR रिक्रुटरनं तिच्या लिंक्डइनवर मराठी लोकांचं स्वागत नाही असं म्हटलेलं होतं.
बऱ्याच न्यूज चॅनलला आता ही न्यूज येत असेल. तो मराठी माणसांनो, बघा आणि थंड बसा, तुम्ही काहीच करू नका. कारण आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी आपण पाहिलं की मराठी माणसांना मुंबईमध्ये हे अलाउड नाहीये, मुंबईमध्ये अलाउड नाहीये.
दक्षिण मुंबईतल्या गिरगाव भागामधली एक ओळख ही ताड संस्कृती आहे, सोनांची संस्कृती आहे.
परंतु आज ही गोष्ट तुमच्या शहरामध्ये, आज तुम्ही महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असाल तर आज उद्या आपल्यालाच मराठीतून बोलायचं.
अशी संस्कृती जपणाऱ्या मराठी माणसांसाठी आहे. त्याच मराठी बहुल वस्तीमध्ये असलेल्या गिरगाव भागातल्या एका नोकरी संदर्भातली ही जाहिरात होती आणि ज्यामध्ये मराठी माणसानं अर्ज करू नये असा डोक्यात तिडीक जाईल असं वाक्य यामध्ये नमूद केलेलं होतं.
आणि न्यूज पण तुम्ही पाहू शकता आता झी 24 तास, बऱ्याच सगळ्या न्यूजपेपरला असेल की the Marathi people are not welcome here. म्हणजे काय हो, मराठी माणसांनी फक्त बघायचं आणि थंडच बसायचं का?
हा मुद्दा सुद्धा झी 24 तासनं त्यावेळी पुढे आणलेला होता आणि या संदर्भात बरंच रिक्रुटमेंट करणाऱ्या कंपनीनं जिथे नोकरीची जाहिरात केली जाते अशा एका वेबसाईटवर मराठी माणसांनी यासाठी महाराष्ट्रातल्या माणसांनी, महाराष्ट्रातल्या व्यक्तींनी इथे अर्ज करू नये असं लिहिलेलं होतं.
म्हणजे तुम्ही बाहेरून येणार, दुसऱ्या राज्यातून येणार, आमच्या राज्यात धंदे सुरू करणार आणि आम्हालाच तिथं जॉब नाही देणार. म्हणजे याचा अर्थ आता ऍक्च्युली गरज आली आहे की महाराष्ट्रातील सर्व मराठ्यांनी जय शिवरायचा नारा द्यायची आणि आपली मागणी उचलून धरायची, त्याची गरज आहे.
तेव्हा अशा प्रकारच्या घटना वारंवार तरी सुद्धा अजूनही यामध्ये कुठलीही सुधारणा होत नाहीये अशा प्रकारच्या जाहिराती काढण्याची हिंमत या वेबसाईट दाखवतात.
स्वायत्त महाराष्ट्राची खूप गरज आहे आणि ती मागणी करण्याची सुद्धा महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीला गरज आहे. कारण आज जरी वेळ ही मुंबईवर आली असेल तर उद्या पुणा, नागपूर, तुमच्या गावापर्यंत सुद्धा येईल आणि एक दिवस आपणच आपल्या महाराष्ट्रामध्ये
तेव्हा या आधी सुद्धा मुंबईमध्ये अशा प्रकारच्या घटना अनेकदा घडल्या. 6 मेला एका जाहिरातीमध्ये गुजरातमधल्या एका HR रिक्रुटरनं तिच्या लिंक्डइनवर मराठी लोकांचं स्वागत नाही असं म्हटलेलं होतं.
जॉबलेस तर असूच असू, परंतु आपल्या हातात काहीच राहणार नाहीये. तर मित्रांनो, आता तरी डोळे उघडा आणि जे काय अशा ऍड देतात आहे किंवा ज्या गव्हर्नमेंटच्या पॉलिसी येतात आहे त्याच्या विरुद्ध आपण आवाज उठवायला हवा आणि स्वायत्त महाराष्ट्र, त्याच्यामधून स्थानिक नोकऱ्या असतील किंवा बाकीच्या कुठल्या योजना असतील महाराष्ट्र सरकारच्या, त्या स्थानिक महाराष्ट्रीयांनाच अलाउड करायला हव्यात, परप्रांतीयांना नाही.
दक्षिण मुंबईतल्या गिरगाव भागामधली एक ओळख ही ताड संस्कृती आहे, सोनांची संस्कृती आहे. अशी संस्कृती जपणाऱ्या मराठी माणसांसाठी आहे. त्याच मराठी बहुल वस्तीमध्ये असलेल्या गिरगाव भागातल्या एका नोकरी संदर्भातली ही जाहिरात होती आणि ज्यामध्ये मराठी माणसानं अर्ज करू नये असा डोक्यात तिडीक जाईल असं वाक्य यामध्ये नमूद केलेलं होतं.
आणि हे फक्त इतके दिवस नारे देऊन काही होणार नाही, आता त्याच्यावरती ऍक्शन करणं फार गरजेचं आहे.
हा मुद्दा सुद्धा झी 24 तासनं त्यावेळी पुढे आणलेला होता आणि या संदर्भात बरीच राळ उठलेली होती आणि पुन्हा एकदा ही अशीच घटना आज पुन्हा पुढे येते आहे.
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आणि या लिंकवरती कॉल सुद्धा करून विचारलं होतं, परंतु आता तो कॉल उचलला जात नाहीये. कदाचित ते हे चेंज सुद्धा करू शकतात, कारण आता न्यूजमध्ये सुद्धा हे फ्लॅश व्हायला लागलं, परंतु याचा कुठे ना कुठं तर विरोध व्हायलाच हवा.
एका रिक्रुटमेंट करणाऱ्या कंपनीनं जिथे नोकरीची जाहिरात केली जाते अशा एका वेबसाईटवर मराठी माणसांनी यासाठी.
जय शिवराय, धन्यवाद.